डेप्युटी सरपंच पुढे घ्या हो बाई. ते डेप्युटी सरपंच.
या फोटो घ्या.
सगळे उभं राहा लाईन. बाबा उभं राहा की उभं राहा फोटो नाही.
या सगळी.
या की, मारते होय. या की. या की पुढं. या सगळी. या पुढे तात्या.
नरेंद्र मोदींनी नुकसान केले, जाणून बुजून नुकसान केले, हा शेतकऱ्यांच्यावर सूड उगवलेला आहे. या देशातले शेतकरी, या देशातले बेरोजगार युवक, महागाईमुळे कंबरडं मोडलेल्या गृहिणी, त्यांना घर चालवता येत नाही, या सगळ्यांनी सत्ता परिवर्तन करण्याचा निर्णय घेतला, त्याच्यामध्ये तुम्ही सामील व्हा हे सांगायला मिळालं. पवारसाहेब त्या वयात देखील अगदी एखाद्या तरुणासारख्या सगळ्या सभा घ्यायला लागल्यात. आपल्या लोकसभा मतदारसंघात 3 ठिकाणी ते येणार आहेत. त्या चौथ्यांदा अर्ज भरताना आले होते, पुन्हा सातारला मोठा मेळावा आहे, त्याला सगळ्यांनी हजर राहा. 4 तारखेला मेळावा आहे, विनंती करतो. आमची वाईला फार मोठी सभा झाली, त्यामुळं एक प्रचंड मोठं वातावरण आपल्या मतदारसंघात, पण सर्वात जास्त जबाबदारी ही दक्षिण कराड मतदारसंघावर आहे, तुम्हाला माहिती आहे. त्यामुळं तुम्हाला ही जबाबदारी आपल्या खांद्यावर उचलायला लागेल. एकदम अचानक निवडणूक ठरली. शशिकांतजी अनेक वेळेला आमदार होते, दोघे
आणि विशेषतः महाराष्ट्रामध्ये ज्या निवडणुका होत आहेत त्या महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये 35च्या वरती जागा हे महाविकास आघाडीला मिळत आहे. हा संकेत एवढा चांगला आहे की लोकांचा मूड बदललेला आहे, लोकांची मानसिकता बदलली आहे. नुसती महाराष्ट्रात नव्हे, महाराष्ट्रात तर आधुनिक शिल्पकार असलेल्या चव्हाण साहेबांच्या विचारातून इतका पुढे गेलेला आहे, विकसित झालेला आहे. पण देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये जर अशा प्रकारचं परिवर्तन होत असेल तर फार मोठे ह्या आनंदाची गोष्ट आहे. हे सत्तेचा वापर करून ज्यांची शक्ती अशा शक्तिमान माणसांना, विरोधकांना त्या ठिकाणी आत टाकून आपण लोकशाहीची निवडणूक जिंकायची अशा प्रकारचे मनसुबे ज्यांचे होते, नेता जरी आज गेला तरी प्रजा निर्णय घेऊन गेला आहे. मला वाटतं हे आनंदाची गोष्ट आहे. दिवसेंदिवस त्या प्रकारचं लोकांना जे सारखं हॅमरिंग केलं जातं, त्या पद्धतीने बोललं जातं. खरं म्हटलं तर पवार साहेबांच्यावर आपण बघितलं नदी आणणारी आहे. सामान्य लोकांना हे पटत नाही की अशा प्रकारे गर्वामध्ये अशा पद्धतीने एखादा नेता आणि प्रमुख जर बोलत असेल, त्यांनी देशासाठी काय केलंय, कोणासाठी काय करणार आहे हे सांगणं गरजेचं आहे. परंतु टीका टिप्पणी करणं हे उच्च पदावर असलेल्या व्यक्तींना कितपत करायला लागलेले आहे. म्हणून मी आपल्याला विनंती करेन, या गावामध्ये आपण मगाशी बाबा म्हणजे एकत्र एवढ्यासाठी आलेलो आहोत की लोकशाही वाचावी, चव्हाण साहेबांचे विचार जिवंत राहावे, या संदर्भातल्या लढाईला मी उतरलेलो असताना आपण सगळेजण या ठिकाणी मला.
तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या चिन्हावर बटन दाबून निवडून द्याल आणि तुमच्या सर्वांच्या निवडणुकीच्या माध्यमातूनच कराड दक्षिण, उत्तर, पाटण यातूनच भविष्य काळामध्ये सातारचा लोकसभेचा खासदार हा 100% होईल हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि आपल्याशी सर्वांशी एक आपुलकीचं आणि जिव्हाळ्याचं नातं हे कायम माझं राहील हा विश्वास देतो आणि थांबतो. जय हिंद.